नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणीचं, तसंच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर काल व्हिडिओ टाकला नाही, आज व्हिडिओ टाकत आहे. तर तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. मी गणपतीची पूजा केलेली पण त्यामध्ये दाखवलेला आहे. इन्स्टाला तर काही मी त्याच दिवशी टाकलेला होता व्हिडिओ.
सासूबाईंना असं म्हणण्यात आलं की ह्यांना वाण देऊ नका, विधवा जरी असलं तरी काय झालं, त्या माझ्याबरोबर आलेल्या होत्या आणि त्या.
तर तुम्हाला मी म्हणले होते ना, मी गणेश जयंतीची पूजा कशा पद्धतीनं केलेली आहे ते दाखवते. तर बघा, इथं रांगोळी काढलेली आहे. रांगोळी मी सर्वात शेवटी काढते, कारण की आहे ना मग त्याच्यावरती पाणी पडू शकतं किंवा ती विस्कटू शकते. तर रांगोळी मी कायम शेवटीच काढते. आणि छान असं बटन गुलाब आलेलं होतं, तर मग मी ते अन्नपूर्णा देवीला वाहिलेलं आहे. आणि शुक्रवारचा हार छानच होता म्हणताना मी पुन्हा देवपूजा झाल्यानंतर आहे ना तर सगळ्या देवांना फुलं घातली आणि तोच हार मी पुन्हा फोटोला घातलेला आहे. आणि जी ह्यांनी फुलं आणून दिलेली होती ना ती सगळ्या देवांना मी परत वाहिली आणि फोटोलाही झेंडूचं फूल ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी गणपती बाप्पांना पण हा ड्रेस शिवून घेतला. आणि मला असं त्या देवांना आवरायला, डेकोरेशन करायला खूप असं आवडते. आणि जे मंदिराच्या खाली बघताय ना तिथं मी सर्व सामान देवाचं ठेवलेलं आहे, जेणेकरून मला सारखं सारखं उठावं लागणार नाही, सगळे एकाच जागी मला भेटेल.
आज झाडाला एकच फूल आलेलं आहे आणि मला ते पाहून खूप असा आनंद झालेला आहे. आणि मग मी हे तोडणार नाही आहे. किती सुंदर दिसते, तुम्ही पाहू शकता. तर मी मेहंदी लावलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि मेहंदीचा कलर पण पाहू शकताय तुम्ही, किती छान अशी मेहंदीचा रंग आणि केसाचा माझ्या कलर आता येणार आहे. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकताय. तर मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची, काय भिजवायची ना ते मी त्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. बहुतेक मी चटणी बनवत होते ना त्या व्हिडिओमध्येच आहे मी कशा पद्धतीने मेहंदी भिजवली ती. आणि माझी पहिला केस थोडी लांब होती ना त्यावेळी मग मला काही मेहंदी लावायला जमत नव्हतं. मग आता केस माझे कट केलेले आहेत, मी एवढे केलेले आहेत, थोडंसं वाढलेले आहेत केस बरं का. तर केस थोडे वाढलेले आहेत आणि एवढे काही मोठे नसल्यामुळं ही मला मेहंदी लावता आलेली आहे पूर्ण. आणि पूर्ण मी असं दोन्ही हातानं बघा असं चोळून चोळून सगळ्या केसांना मेहंदी लावलेली आहे. आणि ती रंगल्यावरती तुम्हाला नक्कीच कळेल की त्याचा कलर पण कसा आलेला आहे. आणि आज मी मेहंदी लावली आणि ॲक्च्युली मी ही मेहंदी आहे ना 2 वाजता लावलेली आहे आणि आता मग मी 4-4:30 वाजता मेहंदी धुवून टाकेल आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे ना सुकल्यावरती आपल्या केसांचा आहे ना जो कलर आलेला आहे, खूप छानच कलर येणार आहे मला माहीत आहे, कारण की माझ्या हातावरूनच तुम्ही ओळखू शकताय की कशा पद्धतीनं मेहंदीला कलर येणार आहे.
तर म्हटलं चला मी दिवसा काय करते <laughs> कशी असते ना ते दाखवलं. मग हा माझा आहे जुना गाऊन आहे, मग मेहंदी लावताना आहे ना मग मी जुना गाऊनचा वापर करते आणि नवीन गाऊन मग मी घालत नाही, कारण की ह्याचे टिपके वगैरे पडतात ना खूप. आणि आज तर मीच लावणार होते, त्यामुळे मग म्हटलं सगळं घाण वगैरे होईल, त्यासाठी मग म्हटलं जुना गाऊन घातलेला कधी पण चांगला. तर अशा पद्धतीने मी मेहंदी लावलेली आहे आणि आता मग मी तुम्हाला धुतल्यावरती दाखवते मेहंदी कशा पद्धतीने रंगलेली आहे ते. व्हिडिओ सोडून कुठंच जाऊ नका, व्हिडिओ खूप छान आणि सुंदर आहे पुढचा.
तर केस छान असे धुतलेले आहेत, मेहंदी लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. थोडे केस ओले आहेत माझे आणि तुम्हाला जवळून दाखवते आता कितपत दिसते हे मला माहिती नाही, पण मग मी गच्चीवरती येऊन आहे ना व्हिडिओ करत आहे. आणि छान असे रंगलेले आहेत केस, खूप छान असा कलर आलेला आहे केसांना, दिसतोय का? तर सगळे केस आतून असे रंगलेले आहेत. जास्त सुकल्यावरती पण मग मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने कलर येतोय. त्या व्हिडिओमध्ये मला दाखवायचं झालेलं नव्हतं, तर मग म्हटलं आता दाखवूया. त्यासाठी मग मी ऊन आहे, उन्हात म्हटलं टेरेसवरती तुमच्याबरोबर दाखवावे की कलर कसा येतो केसांना ते. तर चला आता आपण चहा वगैरे पिऊन कार्यक्रमाला जाऊन येऊया. तर बघा गच्चीवर तुम्हाला केसांचा कलर दिसला नसावा कदाचित, उन्हात दाखवावं म्हटलं पण दिसला नसेल एखाद्या वेळेस, म्हणून मग मी खालीच येऊन आहे ना इथं बेडरूममध्ये हा व्हिडिओ करत आहे. तर इथं बघा जवळून तुम्ही पाहू शकताय किती छान केस रंगलेले आहेत. तर सगळीकडचे केस व्यवस्थित असे रंगलेले आहेत. तर किती सुंदर कलर आलाय ना केसांना, तर छान असे रंगलेले आहेत. आणि मी छोटासाच कट केलेला आहे. तर वरच्यापेक्षा खाली छान आणि सुंदर दिसते. आणि हा जो कलर आहे ना इथं केसांच्या म्हणजे आपल्या डोक्याच्या स्किनला जो कलर आहे ना तो नंतर आता बघा मी संध्याकाळी कार्यक्रमाला वरून जाऊन आले ना, केसांना छान असं तेल लावणार आहे चपचपून आणि ते एक रात्र ठेवणार आणि उद्या शॅम्पूनं धुणार आहे. त्यानंतर अजून तुम्हाला केसांचा रंग जो आहे ना जास्तच खुललेला दिसेल, कलर खूपच सुंदर असा आलेला दिसेल. तर ज्यावेळी मेहंदी लावते ना त्यावेळी तेल लावायचं, जेणेकरून आपली मेहंदी आहे ना लॉंग टाईम अशी राहते, थोडी 2-3 महिने आपल्याला लावायला लागत नाही. तर कसा वाटला माझा मेहंदीचा रिझल्ट आणि ज्यांनी कोणी मेहंदी कशी भिजवायची त्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर मी सारखं सारखं सांगते की तिथं जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. आणि अशा पद्धतीनं म्हणजे तुमच्या केसांचा कलरही अशा पद्धतीनं छान असा येईल.
तर चला आता मग मी चहा करते, आवरते, आवरल्यावरती माझा लुक कसा आहे ते दाखवते आणि मी चहा पण <laughs> ठेवताना तुम्हाला दाखवते बरं का. तर पाणी ठेवलेलं आहे, चहा पावडर टाकायची. 2 चमचे साखर. आणि आता आपण हा चहा छान असा उकळू देऊया. तोपर्यंत मग मी थोडं केस सेट करून घेते. तर चला तुमच्याबरोबर थोडं शेअर करते मी केस कशा पद्धतीने आहे ना ड्राय म्हणजे असे ह्याला आकार देते ते थोडाफार. खूप गरम होते असं केल्यावर. तर इथं पाहू शकताय छान असं आपले केस सेट झाले, थोडं इथं राहिलेलं आहे.
चहा पण झालेला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आता चहामध्ये दूध टाकते आणि छान असं उकळून घेते चहाला, कारण की दूध घातल्यावरती चहा अजून थोडा उकळला ना तर खूप छान लागतो. आणि मला चहा जास्त उकळलेला आणि असा जास्त घट्ट घट्ट चहा खूप असा आवडतो, तर मग मी तशाच पद्धतीने करते. मग एवढा वेळ तो चहा किती छान शिजला असेल. मी केस ते ड्राय करत होते, मी तुम्हाला थोडक्यातच दाखवले, पण मी बराच वेळ केसांना सेट करत होते. आणि मग नंतर मी हा चहा घेतलेला आहे. चहा घट्टमुट्ट आणि छान झालेला आहे. मी कुठंही जाण्याच्या आधी मी स्वतःच्या हातचा एकदा चहा पिते आणि मगच घराबाहेर पडते.
तर मी आवरलेली आहे, कशी दिसते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हळदी कुंकवाला जायचं आहे आणि बघू जर गैबी साहेबाला जायला जर भेटलं ना तर मग तिथला पण व्हिडिओ थोडासा शूट करते. आणि कशी आवरलेली आहे मी नक्की सांगा. तर मी इथे खिडकीत मोबाईल ठेवलेला आहे बरं का, आणि खिडकीत ठेवला म्हणजे तिथून मला जरा रिस्पॉन्स छान भेटला बरं का मोबाईलचा, की व्यवस्थित असं क्लिअर कट खिडकीतून दिसते. तर मग आता मी तिथंच ठेवून जे काही बोलायचं आहे ना तर मी खिडकीत ठेवून मोबाईल तुमच्या संग नक्की बोलेन. आणि कसा वाटतंय माझा लुक ते सांगा. ज्यावेळी मी केस कट केले ना त्यावेळी खूपच असे कमी केले होते, आणि केस कट करून एकदा नक्की बघा, ज्यांचे केस खूप गळतात वाढत नाहीत, तर माझे छान असे वाढलेले आहेत केस. आणि एवढाच कट केलता मी, एवढाच कट केलेला होता मी, आणि एवढी आता केस वाढलेले आहेत छान. आणि गळत वगैरे जास्त काही नाही, थोडेफार गळतात पण आधीसारखे जास्त गळत नाही आहेत. तर आता मी हळदी कुंकवाला वगैरे जाऊन येते आणि बघू पुढं व्हिडिओ कसा होतोय काय होतोय त्याच्यावरून ठरवूया की आपण असं आमने सामने बोलू का नाही ते. तर मी सगळ्यांना खरं आवर्जून सांगते, ज्यांचे केस खूप गळत आहेत कुणाचाही विचार करू नका, डायरेक्ट केस कट करून टाका, जेणेकरून यांना केस छान असे वाढतात.
आता मी इथं आलेले आहे गैबी साहेबांच्या उरसामध्ये. मी आणि आमच्या सासूबाई दोघीजण आलेलो आहो. बाहेर थोडेसे स्टॉल मांडलेले आहेत, ते पण थोडं दाखवलं. आणि मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा असं एंट्री करत आहे उरसामध्ये. हा उरुस मी बघण्यासाठी खूप अशी उत्सुक होते आणि 2025मध्ये हा योग जुळून आलेला आहे. मी सासूबाईंना चला म्हणल्यावर त्यांनी मला छान असं उरसामध्ये आणलेलं आहे. त्या आधी यायच्या, पण खूप आधी यायच्या, मग त्या माझ्याबरोबर आत्ता आलेल्या होत्या आणि त्या मला थोडं पुढं काहीतरी सांगत आहेत, पण मी तो आवाज आहे ना मूट केलेला आहे, म्हणजे बंद केलेला आहे, कारण की उगाच वादावाद व्हायला नको कोणत्या गोष्टीवरून, त्यासाठी.
ह्या आमच्या सासूबाई आहेत, हाय करा सगळ्यांनी.
ते ज्या बोलत होत्या ना त्यांनाही माहीत होतं की ती गोष्ट मला नाही आवडणार, पण जाऊ दे म्हणलं, एखादं मन तरी कुठं मोकळं करणार ना म्हणून. मग त्या पण परत शांत बसल्या आणि मला इकडं त्या म्हटल्या चल तिकडं जाऊया नाही का, पाळणे वगैरे आहेत, घे व्हिडिओ. म्हणजे त्यांना पण असं आवडतंय की मी व्हिडिओ घेतलेला असं मला जाणवलं बरं का आज हा व्हिडिओ करताना. तर त्या मला म्हणत होत्या अजून पुढं चल, अजून पुढं चल, पण आम्ही काही जास्त पुढं गेलो नाही. आतमध्ये मंदिरात आलो आणि खूप छान असं दर्शन झालं.
हे बघा, देव हा एकच आहे, मानलं तर सगळं आहे, नाहीतरी काहीच नाही. आपलं मन, आपला आत्मा जर स्वच्छ असेल ना, देव कुठंही आपल्याला भेटू शकतोय. आणि मी लहानपणापासूनच खरं सांगते, मी दर्ग्यामध्ये गेलेले आहे, मी सगळ्या देवांना गेलेले आहे. माझ्या घरी माहेरी सर्व देवांना ते मानतात माझ्या घरचे, पण इथं माझे सासरे सासूबाई मानतात, बाकीच्यांचं मला काही माहिती नाही. आणि पण मला खूप दिवस झाले इच्छा होती की इथे यायचं आहे, तर सासूबाई पण तयार झाल्या आणि मला त्या इथं घेऊन आल्या, त्याबद्दल खरंच मी त्यांची आभारी आहे.
मी जाऊन आलेले आहे हळदी कुंकवाला, छान गैबी साहेबाला पण जाऊन आले. तर मी जिथं हळदी कुंकवाला गेले होते ना तिथं काय दिले बघा, तर छान असं देवासाठी धूप दिलेला आहे. आणि हे ना देशमुख मॅडमनी दिलेलं आहे, ते डोळ्याचे डॉक्टर आहेत. तर खूप छान आहे, मला देवासाठी त्याचा छान असा उपयोग होईल, तर मला तरी आवडलेलं आहे हे. आणि एक जणांच्या घरी गेल्यावर त्यांनी हे दिलेलं होतं, काचेची भरणी. आणि हे 100 रुपये आहेत ना, मला कुणी दिले, आमच्या सासूबाईंनी दिलेले होते गैबी साहेबला गेल्यावर काहीतरी खरेदी कर म्हणून, पण मला काही आवडलं नाही, त्यामुळे मग मी हे घेऊन आलेली आहे.
व्हिडिओ सोडून कुठंच जाऊ नका, मी पुढे एक क्लिप जोडलेली आहे. यापूर्वी कधीच आपल्या चॅनलवरती असं रिॲक्ट केलेलं नव्हतं बरं का, पण बघा नाही का, आमच्या सासूबाई त्यांनाही माहीत आहे की आता आपले मिस्टर नाही आहेत, तर त्या बाजूला बसलेल्या, त्यांना त्याचं भान होतं. आणि ज्यांनी त्यांना बोललं ना त्यांनाही मिस्टर नव्हते, पण त्यांनी असं त्यांना बोलायला नाही पाहिजे होतं. आणि असं नाही की त्या त्यांच्या ओळखीच्या नव्हत्या, त्याही त्यांच्या खूप जुन्या ओळखीच्याच होत्या. पण त्यांच्या घरातल्यांची काही चूक नाही, जी चूक होती ती त्या वरिष्ठांची होती. पण मी त्यांचं कोणाचं नाव घेणार नाही, जरी त्यांनी कोणी ऐकत असले तर समजून घ्या की माझ्या सासूबाईंना काय वाटलं असेल, त्यानंतरच मग तुम्ही रिॲक्ट करा जर बघत असल्या तर. नसला बघत आणि जरी कोणाला कळलं असेल की मी त्यांच्याबद्दल बोलते तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत बिनधास्त पाठवू शकता.
तर मी कपडे ते चेंज केले आणि मग माझ्या लक्षात आलं की नाही का, आम्ही जिथं हळदी कुंकवाला गेलो होतो ना, तर पहिल्यांदा असं काही डोक्यात नव्हतं की मी सासूबाईंना घेऊन जाईल बरं का हळदी कुंकवाला. मग सासूबाईंच्या मैत्रिणींना सुद्धा हळदी कुंकवाला बोलवलेलं होतं आणि त्यांनी मला आवर्जून म्हणजे आमच्या सासूबाईंना सांगितलं होतं की तुमच्या सूनबाईंना घेऊन या. तर हे बघा, लेडीज विधवा असो किंवा सुहागन असो काय, तर प्रत्येक लेडीजला कुणी अपमान नको करायला पाहिजे एवढंच. मी हळदी कुंकू घेतल्यावर मी बोलत होते बायकांशी, त्यावेळी मग माझ्या सासूबाईंना असं म्हणण्यात आलं की ह्यांना वाण देऊ नका, विधवा जरी असलं तरी काय झालं, त्या माझ्याबरोबर आलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी माझ्या सासूबाई असू दे नाहीतर अन्य कोणीही असू दे, त्यांना अशी वागणूक मिळाली नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. पण ते काही मी ऐकलेलं नव्हतं. पण ज्यावेळी माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं ना त्यावेळी खरंच मला खूप असं दुःख झालं, कारण की मी पण कधीच असं जसं माझं लग्न झालं ना किंवा त्याच्या आधी पण मी असलं काहीही मानत नाही. मी माझं चैतन्याचं ज्यावेळी बोरं न्हाण वगैरे सगळं करत होते ना तर त्यावेळी, तर इकडं किचन आहे आणि इकडं आपलं मंदिर आहे, तर इकडं पसारा दिसते म्हणून मग मी इथं बोलत आहे. तर चला आपण पलीकडे जाऊया. तर मला असं म्हणायचं आहे की मी कधीच ह्या गोष्टी मांडलेल्या नाही. माझ्या चैतन्याचं आराध्याचं मी ज्यावेळी बोर न्हाण केलं त्यावेळी मी सगळ्या बायकांना बोलवायचे आणि त्यामध्ये विधवा ही बायका होत्या. बऱ्याच जणांनी मला असं त्यावेळी सजेशन केलं होतं. माझं नुकतंच 17 संपूर्ण 18व्या वर्षी माझं लग्न झालं होतं आणि त्यावेळी मला बायका म्हणल्या नाही नाही त्यांनी नसते टाकायचं नाही का, ते अशुभ वगैरे असते. मी म्हटलं काय होईल ते माझ्याबरोबर आणि माझ्या मुलांबरोबर होणार आहे. त्यामुळं मग मी आहे ना त्या लेडीजला म्हटलं की ज्या त्या विधवा होत्या ना मावशी, त्यांना म्हटलं तुम्ही बिनधास्त माझ्या मुलांना बोरे न्हाण तुम्ही घालू शकताय, कोणाचाही विचार करू नका, मी सांगते म्हणून करा. तर त्यांनी ते केलं आणि आम्ही त्यावेळी फोटो काढले होते चैतन्याच्या वेळी, आराध्याच्या वेळी काय आम्हाला काढायचं झालेलं नाही जास्त. तर मी आवर्जून आहे ना त्यांचा फोटो पण फोटोवाल्याला सांगितलं की त्यांचा फोटो मला पाहिजेल आहे, कारण की आहे ना एक लेडीज एका लेडीजला समजू शकते आणि आता तसं नसेल काही, पण नाही का मला वैयक्तिक तरी वाटतंय की कोणत्याही लेडीजबरोबर असं घडायला नको. मग ती लग्न झालेले असो किंवा त्यांचे मिस्टर वारलेले असो किंवा ती नवऱ्यापाशी नांदत जरी नसेल तरी आपण तिला तिचा सन्मान हा केलाच पाहिजे. फक्त काय हो, आणि फक्त त्याच नवरात्रीमध्ये तुम्ही महिलांना आदरानं बोलवताय, इतर वेळेला कुणीही महिलांना आदरानं बोलत नाही असं मला तरी वैयक्तिक वाटते. म्हणून मग थोडंसं नाही का त्यांना कसं तरी वाटलं आणि त्यांनी सांगितल्यावर मला कसं तरी वाटलं, त्या जागी कुणी असतं तरी मला तसंच वाटलं असतं. पण असू दे, मला थोडंसं इथं शेअर करावं वाटलं की सर्व लेडीजला समानच अधिकार आहे. जर लेडीजनंच लेडीजचा जर मान सन्मान केला नाही ना तर भविष्यात जाऊन आपलाही कोणीच मान सन्मान करणार नाही. बघा आता मला आमची सासू परत म्हणेल का की मी पण येते तू त्यांच्या घरी हळदी कुंकवाला वगैरे किंवा तुझ्याबरोबर त्यांच्या घरी येते, असंही त्या म्हणणार नाहीत कधीच, हे मला माहीत आहे. त्या कशा जरी असल्या ना तर सासूबाई म्हणून एक व्यक्तिमत्व वेगळं आहे आणि लेडीज म्हणून माझ्या दृष्टिकोनातनं मला पण थोडंसं वाईट वाटलं म्हणून मी बोललं. कुणाकुणाला पटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर लाईक पण करा.